ज्यांना वजन वाढवायचे अशा लोकांसाठी काजू अतिउत्तम आहेत. याच्यामध्ये हाय फॅट असतं, मीडियम प्रोटीन असतं आणि लो कार्ब्स असतात. परंतु ज्यांना गॅसेस आहेत, ॲसिडिटी आहे अशा लोकांसाठी काजू उत्तम नाही आहेत. ज्यांना हाय लिपिड आहेत, हार्टचे प्रॉब्लेम आहेत अशा लोकांनी सुद्धा काजू अवॉइड करा. हे ऑक्झॅलेट तयार करतात, याच्यामुळे किडनी स्टोन होऊ शकतो. त्यामुळे किडनी स्टोनच्या किंवा किडनीच्या आजारांच्या पेशंट्सनी काजू खायचे नाही आहेत. टेस्टोस्टेरॉन ज्यांचं कमी आहे किंवा ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे अशा लोकांनी काजू खा, कारण त्याने टेस्टोस्टेरॉन वाढतं. याच्यामध्ये zinc, copper, magnesium, phosphorus, iron असल्यामुळे हे बॉडी बिल्डिंगसाठी, मसल माससाठी, बोनसाठी खूप चांगलं आहे. त्याचबरोबर लाल पेशी चांगल्या तयार होतात कारण याच्यामध्ये आयर्न आहे. त्यामुळे काजू 5 ते 10 पर पर्सन खायला हरकत नाहीये, परंतु जे फॅटी आहेत त्यांनी काजू खाणं अवॉइड करा. काजू सॉल्टेड किंवा रोस्टेड खाण्यापेक्षा काजू ड्राय खा.